Are going to Hurda party. Yes. तर मी आज आली आहे दादांच्या मळ्यात, जो आहे बीडपासून खूप जवळ. आणि इथे मी कशासाठी आली आहे, तुम्हाला मागून दिसते ती माझ त्यांची एंट्रन्स आहे, जी मराठवाड्यात खूप फेमस आहे ही Hurda Party, जी असते डिसेंबर टू फेब या काळात असते. सो Hurda Party तुम्हाला माहीत नसेल तर हा आजचा व्लॉग नक्की बघा. आम्ही काय मज्जा करतो, मस्ती करतो. खूप सुंदर जागा आहे, खूप जास्त मन इतकं प्रसन्न झालेलं आहे आणि हा खूप व्लॉग इंटरेस्टिंग आहे, तर नक्की नक्की बघा शेवटपर्यंत.
म्हणजे ते हे हुरडा केलं नाही ते शेतातच हुरडा पार्टी.
गुलाब काकडी डिस्काउंट पुढचं तुम्ही. ही आहे नंदात्या, हाय कर.
हाय.
हां, प्रफुल आत्या हाय, सुनीता काकू, ज्योती काकू, काकू, याई
अपूर्वा म्हणल्यावर फोटोचं काही बघायचं काम नाही.
वेगवेगळ्या ह्याच्यात आहे. अरे बघ, हे नॅचरल ते पण आहे ना, घोसाळ हे ते सगळे आहे ना. एकदम खूप सुंदर वाटायला लागले हो ना, नाही का? नॅचरल शेताला नाही सारखं वाटायला लागले लोक. बाकी इथं एवढं नाही आहे बघ तिथं.
कुठे काय आणि करा शेतच
शेतातच केलं हो हे. काय रामफळा बघा किती मोठमोठे लागले रामफळाचे. सगळं तिकडे चिकूची बाग आहे सगळी.
रामफळ कुठे हो? हा ना, बस इथं चल.
नाही नाही ओढणी काय करायची आणि आपण करीत राहायचं आणि ते सुरू ठेवायचं.
शूट आणि रीलचा इथं फोटोशूट आणि रीलच्या चालू आहे आणि डिस्कशन चालू आहे नेमकं काय करायचं काय करायचं.
आता हिच्याकडे नाही का आपण केलं?
आणि मी इथे बसलेली.
इथं छान आहे बघा. ए ए स्मिता, स्मिता, इथं छान इथे हिरवं बघ ना, हिरवं हिरवं.
खूप भारी आहे, खूप मस्त एकदम.
हा चल
द्या तुमची काढून देते मी.
हो काय असं करायचं नुसतं
बघू दे.
रीलची प्रॅक्टिस इथे चालू आहे.
हे गोगल काढायचं का रोज?
गॉगल काढायचे ना आता, करायचं?
हो का, असंच असंच करायचं नुसतं.
काढायचे का गॉगल? बघू, आज काही दिसत
थांब थांब, बघू दे.
नुसतं पा- पाठीमागून असं सरळ बघायचं.
आहे.
आणि समोरचा अगोदर एंट्री दाखव ना.
हा हा हा.
इतकं भारी वातावरण.
आधी सगळ्या
आम्ही काय केलं माहिती का, ते असं करताना ते गाणं एका मोबाईल मध्ये.
हे किती गोड फुलं आहेत ही. ही आहे मोसंबीची बाग आणि इथं रामफळ पण खूप आहेत. हे बघा, ही मोसंबी.
मी का घे खाली.
कणीस, पेरू काही नाही नाही, थोडा
नाही नाही,
नाही नाही, तोंडी लावायला आला.
थोडा वेळ द्या.
ते उद्या.
थांबा, थांब का, हात नको लावायचं.
कसं कर नवीन
त्यामुळे आपलं
मी नाही ना खाल्लं, उपासच होता.
फारच छान होत.
घेतलं का मायवणी तुम्ही सगळ्यांना?
सगळ्यांनी खाल्ले.
साखर टाकली होती.
ही टेस्ट चांगली आहे याची.
थोडे थोडे
बाग इतकं मस्त वातावरण आणि इथं सगळीकडे मोसंबीची झाड आहेत. मोसंबीची ऍक्च्युली बाग आहे ती. <clears throat> आता आले, आता जस्ट मस्त धपाट्याचा नाश्ता झाला.
आपण नका इथं उभं राहायचं, सगळ्याला तवर आहे. एकच फोटो काढा बघ.
आंब्याचा मोहर
ते असं करायचं परत अशी
आता आंबे येणार, उन्हाळा सुरू झाला की.
मारायची. इकडं उभं राहा, इकडं बघ माझ्याकडं असं आहे. काहीतरी. हा हा, तिकडं बघ असं आहे. हा.
हम्म.
हा, तुम्ही करा. घर तुम्ही काय करा, खाना
खाना तर कसंही खाना.
तो सो नहीं सकता. तुम्ही कपडे म्हणा.
चला.
तुम्ही म्हणा मैं हूं तर लक्ष्मी आती नाही तर.
काय करतीये? काय करतीये?
चला.
काढायली का?
पर्यंत जाई ना हे वाकडं.
दाखव मला, येते का? नाही येणार नाही. नाही, ह्याला काटे असतात का मोसंबीला? आपण शेती कधी करावं?
एकीनं म्हणायचं आवारा, एकीनं म्हणायचं.
आमची नंदा त्या गाणं शोधते डान्स करण्यासाठी. असं उत्साही माणसं पाहिजे. हे आमच्याकडे उत्साही, हे उत्साही, हे उत्साही, हे बघा, हे उत्साही. <laughs> असंच पाहिजे हा ना.
पुन्हा आणत आहे ना, म्हणजे मग सगळं एकदम निघते.
आम्हाला गोडीची जास्त जास्त नाही बाई.
पेरू छान आहे.
ठेव.
ज्याला खायचं खळगीला आवडत नाही.
हा, जास्ती नाही बाई.
राहू दे.
पेटवायलात का मावशी? पेटते का? हे हुरडा भाजायला. कसलं निवांत वाटायला लागलं, शांत निसर्गरम्य वातावरणात सगळेजण आता हुरडा खायचा.
पैसे नसते रे गिराईक. बघ ना, या धुरापासून पपई काय तुम्हाला.
हा तू हम्म. आली. हा थांबा थांबा.
प्लेट भरू दे ना अपूर्वा, काट्या अपूर्वा थांब, फोटो काढू दे.
हा, थांबा थांबा, व्हिडिओ करू व्हिडिओ.
हो,
हो हो का?
हो हो, मजा आहे सगळ्याची.
ह्याला म्हणतात हुरडा,
कधी आता बीडला चक्कर?
ज्वारीचा भाजलेलं कणीस म्हणजे
हा हा केला का व्हिडिओ?
हुरडा. हो,
केलाय. हा. मी परवा छान झालं अपूर्वा.
आज कसं खातास सांग बरं. चटणी घ्यायची,
चटणी घ्यायची, हे मीठ घ्यायचं असं थोडस.
मीठ नसतं घ्यायचं, चटणी घ्यायची, आनंदात घ्यायची चटणी.
तीन प्रकारच्या चटण्या.
हम्म. <laughs> हुरडा चटणी असं मिक्स करायचं आणि
हम्म. किती मिक्स केलं.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर
जीने दो जीने दो, जवानी गई.
हे ट्रॅक्टर मध्ये चालले, तुम्हाला कसं वाटतंय?
लई भारी वाटत.
नाही नाही राहू दे. हे दादाचा मळा बीडमध्ये आणि त्या हुरडा पार्टीची इतकी मस्त सोय या काकांनी आता आम्हाला जस्ट चहा देत आहेत. हे हे सगळं हे त्यांचं स्वतःच आहे, फार्म हाऊस टाईपमध्ये आहे. हो, मस्त सोय आहे ह्यांची, विचारू नका. सगळेजण मस्त रिलॅक्स करतात. हा घेते. इतकी सुंदर जागा आहे ही, इतकं प्रसन्न वाटतंय. आणि इथले जे स्टाफ मेंबर आहेत ते पण इतके व्यवस्थित सगळ्यांना ट्रीट करतायत, सगळ्यांशी रिस्पेक्टने वागतायत आणि त्यांची सर्व्हिस इतकी मस्त आहे. जेवण म्हणा किंवा चहा, नाश्ता, हुरडा हुरडा तर इतका गोड होता, गोड गुळ भेंडी म्हणतात त्याला, गुळ भेंडीचा हुरडा होता, खूप भारी. म्हणजे आजचा एक्सपेरिमेंट एक्सपिरियन्स शब्दामध्ये सांगण्यासारखा नाही आहे, एवढा सुंदर प्रसन्न वातावरण आहे आणि आम्ही इथे इतकी मज्जा करतोय, खूप भारी, खूप भारी. या जर तुम्हाला या जागेला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की, तर मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट देते तुम्हाला त्यांचा. आणि नक्की नक्की व्हिजिट करा. तुम्ही जर अजून Hurda Party बघितली नसेल, मराठवाड्यातली खूप फेमस Hurda Party जी फक्त डिसेंबर टू जानेवारी किंवा फेब स्टार्टिंग त्यावेळेसच असती, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. या तुम्ही या जागेवर नक्की येऊन जा. त्यांची लिंक लिंक तर नसेल माझ्याकडे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर असेल तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, किंवा तुम्ही मला कमेंट बॉक्स करून नक्की सांगा की नंबर दे म्हणून. आणि तुम्ही जर अजून हुरडा पार्टीला कधी गेलेला नसाल, की मराठवाड्यातली सगळ्यात फेमस Hurda Party जी फक्त डिसेंबर, जानेवारी आणि स्टार्टिंगच्या फेबमध्ये असते, ज्याच्यात ज्वारीच्या कणसापासून बनवलेला, ज्वारीच्या कणसाचं भाजलेलं, त्याला म्हणतात हुरडा. आणि त्याची पार्टी म्हणजे आपण सगळं मित्रमैत्रिणी येऊन मस्त मज्जा, एक दिवस शेतातलं वातावरण असं अनुभवायचं. सो खूप सुंदर अनुभव आहे. तुम्ही नक्की या जागेला भेट द्या. बीडमध्ये असेल तर नक्की नक्की या, खूप जवळ आहे. जरूरच्या जो जरूरला जायची जी कमान आहे बीडला, बीडच्या इथलं जरूर, तिथून फक्त आतमध्ये यायचा, खूप जवळ आहे बीडच्या. सो नक्की व्हिजिट करा.
हम्म. आजचा दिवस जावा आणि नंदांच्या सोबतचा स्पेशल दिवस झालाय.
पण कोण इथं नणंद पण नाही, कोण भाऊजाई पण नाही.
मी तेच म्हणलं पुढे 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 सारखा.
हो, हे.
मला वाटलं आम्हाला वाटलं तुम्ही
नाही नाही, म्हणजे मग हे
सगळे हे आपला एक खास ग्रुप मैत्रिणींचा.
हम्म.
वाव, किती दिवसात मिळाल्या भाज्या, किती छान.
मीठ एक सांगा. मीठ कमी कर ग तू.
ए, तू मीठ खूप खाते.
खूपच खालीस बेटा.
आमच्याकडे कामाला असतात कोरड्या भरून खाऊ नको.
हो, बीपीचा त्रास झालाय खूप. म्हणजे यांचे मालक ते मिठाची बरणीच जवळ
आमची पण
तसं हिचं मी मगापासून पाहिजे, ती पहिले मीठ मागती.
आमचा एवढा डबा भरलाय ना, दुसऱ्या दिवशी लगेच
अहो कमी असतं आता काकडीला मीठ लागतंय.
अगं
कशाला मीठ खायचं त्याच्यावर काकडीवर?
तर पॅराडाईज टाकायला लागला.
लक्षात आलं नाही त्यांच्या, माहिती का त्याच्या.
हा, कमी भाजी मला द्या.
दररोजची भाकरी झाली.
येस, आम्हाला खूप मजा आली, एक नंबर.
एक नंबर. दादाचा मळा एक नंबर.
हा छान हुरडा
सोबत
त्यातला
पार्टी
खूप छान
त्यात अपूर्वा सोबत एक
मस्त.
दादाचा
नंबर.
छान छान एक नंबर.
दादाचा मळा एक नंबर. Hurda Party छान झाली. खूप छान झाली.
हा, Hurda Party छान झाली
येस,
थोड्या होत्या पण भारी होत्या.
मस्त.
जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही चॅनलला
लाईक सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा.
येस लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then good night.
माझ्या भाजी खराब आहे.